नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीबरोबर फोनवरती बोलत असतो. तर अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो, तू माझ्या गाडीची काच फोडली आहेस, त्याच्यामुळे मला 50,000 रुपये लवकरात लवकर हवेत. आकाशसुद्धा तिथेच असतो आणि तो अर्णवचं बोलणं ऐकत असतो. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, जर मला माझे 50,000 रुपये नाही मिळाले ना तर जे होईल त्याला तू रिस्पॉन्सिबल असशील. ईश्वरी आधीच टेन्शनमध्ये असते, त्याच्यामुळे ईश्वरी शांतपणे फक्त अर्णवचं बोलणं ऐकते. ईश्वरी आता पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच अर्णव फोन बंद करून टाकतो. आता अर्णवचं हे सगळं बोलणं पाहता ईश्वरी आता स्वतःशीच चिडत म्हणते, असा राग येतो ना मला या भडतूचंद भांडा भांडेचा. हा माणूस समजतो कोण स्वतःला आणि हा कुणाला धमकी देतोय. ईश्वरी भयंकर चिडलेली असते. इकडे आकाश लगेच आता इकडे अर्णवला म्हणतो, दादा तू त्या मुलीला फोन केला होतास, तिने काच फोडली होती. अर्णव आता मान हलवत हो बोलतो. मग त्याच्यानंतर आकाश आता म्हणतो, दादा कमॉन दादा, अरे तुझं लेवल काय, तिचं लेवल काय. अर्णवचं म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा तिची लेवल मी तिला दाखवून देणार आहे. आकाश आता त्याच्यानंतर कामाबद्दल बोलू लागतो की मला नंबर पाठवतोयस ना, पण मात्र अर्णव चिडतो आणि आकाशला म्हणतो, मी नंतर पाठवतो, तू जा आत्ताच्या आत्ता इकडनं. तर मग आकाश आता लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे लगेच अर्णव स्वतःशीच विचार करत म्हणतो, कोण अर्णव सात्विका राजेशिर्के असं म्हणाली होतीस ना, आता दाखवूनच देतो तुला नेमकं अर्णव कोण आहे. त्यानंतर ईश्वरी आता रूममध्ये बसलेली असताना ईश्वरी आता विचार करत असते की शेळीला जसं गोठ्यात बांधून ठेवतात ना तसं मला आत्याने या कमऱ्यात बांधून ठेवलंय आणि म्हणे अजिबात खोलीच्या बाहेर नाही यायचं. मला तर असं वाटलं होतं की साड्यांसाठी चांगलं टनाटन गिराईक मिळवून गेलं, पण मात्र गणूबाप्पा ही अशी काय फजिती झाली रे. आता आत्या तर एवढी चिडून गेली ना की माझ्या नोकरीसाठी परमिशन मिळायचा काही प्रश्नच नाही आणि त्या भडतू चंदाचा हिसाब करायचा आहे, त्याचं नेमकं मी काय करू, मला तर आता काहीच कळना झालंय. आणि ईश्वरी गणूबाप्पाला रिक्वेस्ट करत म्हणत असते की तूच काहीतरी मार्ग दाखव. परत आता ईश्वरीचा फोन वाजतो. ईश्वरी लगेच आता विचार करते, अरे बापरे, परत त्या सटकूचा तर फोन नसेल आला ना. तर मग आता राकेशचा फोन आलेला असतो. ईश्वरी आता राकेशचा फोन उचलते. तर मग राकेश लगेच म्हणतो, तुम्हाला ना एक गुड न्यूज द्यायची होती, तुमच्यासाठी मी जॉब शोधलाय. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला भयंकर आनंद होतो. ईश्वरी लगेच खुश होत राकेशला म्हणते, राकेशजी तुम्ही ना अगदी बढिया काम केलंय बघा. राकेश आता म्हणू लागतो की भेटावं लागेल, म्हणजे असे जॉबचे सगळे डिटेल्स मी फोनवरती नाही देऊ शकत, त्याच्यासाठी भेटावं लागेल आणि भेटून सगळे डिटेल्स देतो. त्यानंतर आता इकडे अर्णव त्याचं त्याचं काम करत असतो. तेवढ्यात लगेच आकाश तिथे येतो. आकाश आता अर्णवला म्हणतो की बिझी असशील तर नंतर येतो. अर्णवचं म्हणणं असतं की ऑफिसच्या कामासाठी मी 24 आवर्स अवेलेबल असतो.
आकाश लगेच सांगतो की कॅफे एलेक्सला मीटिंग ठरली आहे. मग आता इकडे अर्णवसुद्धा म्हणतो की ठीक आहे चालेल. त्यानंतर आता इकडे राकेश ईश्वरीला त्याच हॉटेलचं नाव सांगतो आणि त्याच हॉटेलमध्ये भेटायला बोलवतो. म्हणजेच की राकेश सांगतो की आपण कॅफे एलेक्सला भेटूयात. तर मग ईश्वरीसुद्धा म्हणते की भेटूयात, चालेल. ती सुद्धा राकेशचा आभार मानते आणि आता फोन ठेवून देते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी खूप खुश होते. राकेश आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, खूप आतुरता आहे तुला भेटण्याची. तेवढ्यात लगेच तिथे अंजली येते आणि अंजली ते राकेशचं बोलणं ऐकते. अंजली लगेच म्हणते, राकेश काय चाललंय, कोणाला भेटायची आतुरता आहे? अंजलीने असं ऐकलंय हे पाहता राकेश तर खूप घाबरून जातो. राकेश आता विचारतो, तू कधी आलीस? मग अंजली आता राकेशच्या जवळ येते आणि त्याला म्हणते की आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही कोणाला भेटायला एवढे आतुर आहात? राकेश आता म्हणतो क्लायंटला, कारण एक वकील त्याच्या क्लायंटला सोडून कोणाला भेटण्यासाठी एवढा आतुर असणार आहे? केस सेटल केली ना. मग त्याच्यानंतर आता इकडे अंजली लगेच म्हणू लागते, क्लायंट्स, ऑफिस, केस सेटल केली, या गोष्टीमध्ये तुम्ही एवढे रमून गेलेले असतात की तुम्हाला घरामध्ये एक बायको आहे हे सुद्धा तुम्ही विसरता. तर मग राकेश लगेच आता नाटकं करत इकडे अंजलीला म्हणतो, अंजली काहीही काय, एवढ्या गोड बायकोला विसरणं कधी शक्य आहे का? तुला खरं सांगू का, मला कामाच्या ठिकाणी सुद्धा सतत डोळ्यासमोर फक्त तुझाच चेहरा येतो. अंजली आता म्हणते, खोटं बोलताय तुम्ही. पण मात्र राकेश आता नाटकं करत लगेच अंजलीला म्हणतो की मी तुझ्याशी स्वप्नात सुद्धा खोटं नाही बोलू शकत, कारण की पल पल दिल के पास सिर्फ तुम रहती हो. आता हे राकेशचं बोलणं अंजलीला खरं वाटतं. अंजली सुद्धा लगेच खुश होत हसत प्रेमाने राकेशला मिठी मारते. इकडे मग आता राकेश लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतो, तू किती जरी गोड असलीस ना तरी सुद्धा त्या इंदोरी ईश्वरी की बात ही कुछ अलग है. लवकर भेटू आपण ईश्वरी, आता अडकवतोच बघ मी तुला कायमचं. ईश्वरीला जॉब मिळणार हे ऐकल्यानंतर ईश्वरी भयंकर खुश झालेली असते. ईश्वरी लगेच मोठ्या मोठ्याने ओरडत गाणं म्हणत म्हणत नाचत असते आणि तेवढ्यात तिथे जयू आणि नम्रता येतात. तर मग आता ते ईश्वरीचं हे सगळं नाचणं पाहतात. ईश्वरी बेडवरती उड्या मारत मारत नाचत असते आणि जयू ईश्वरीच्या समोरून उभी राहिली आहे त्याच्याकडे ईश्वरीचं लक्षच गेलेलं नसतं. तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष आता जयूकडे जातं आणि ईश्वरी घाबरत आता लगेच शांत होते. जयू लगेच आता ईश्वरीचं हे वागणं पाहता ओरडत म्हणते, काय चाललंय तुझं, नाचतीयेस काय, गातीयेस काय, छान चाललंय हा, आताच्या आत्ता बेडवरनं खाली उतर. ईश्वरी लगेच खाली उतरते. जयू आता लगेच म्हणते, मी तुला शिक्षा दिली होती की रूमच्या बाहेर पडू नकोस म्हणून, तू तर इथे मस्त नाचतीयेस, काय चाललंय तुझं हे, बास झालं, चला आता दोघी सुद्धा झोपा. जयूचं म्हणणं असतं की मला तुझ्यामुळे तर झोपच येणार नाहीये. पण मात्र ईश्वरी म्हणते, अगं आत्या आज माझ्याकडनं चुकी झाली, खरंच सॉरी. पण मात्र जयू म्हणते की मला तुझं काही सॉरी बिरी नकोय आणि ती लगेच झोपण्यासाठी तिकडनं निघून जाते. नम्रता आता लगेच ईश्वरीला जाब विचारते, काय गे ईशू, एवढा मोठा कांड करून आलीयस आणि नाचत काय होतीस? ईश्वरी आता नम्रताला सांगते, अगं ताई आज एकदम बढिया काम होऊन गेलंय. आज राकेशजींचा फोन आला होता, त्यांनी माझ्यासाठी नोकरी शोधली आहे आणि मला उद्या त्यांनी नोकरीचे डिटेल्स देण्यासाठी भेटायला बोलवलंय. आणि हा विचार करता ईश्वरी खूप खुश झालेली असते, पण मात्र नम्रता काही खुश नसते. नम्रता लगेच आता इकडे ईश्वरीला म्हणते, हे बघ ईशू, आपल्यासाठी मुंबई ही नवीन आहे, आणि तू त्यांना कसं काय भेटायला जाणार? आणि ते राकेशजी का काय कोण, तू त्यांना धडनीट ओळखत सुद्धा नाहीस. अजिबात नाही, तू त्यांना भेटायला जाणार वगैरे काही नाहीये, मला तुझी खूप काळजी वाटते. तर मग आता ईश्वरी म्हणते, अगं ताई काय गं, झाली ना त्यांच्याशी ओळख. आणि अगं ताई हे सगळं गणूबाप्पा घडून आणतोय. मी मगाशी गणूबाप्पाकडे कंप्लेंट केली आणि मला लगेच राकेशजींचा फोन आला. नम्रता आता ईश्वरीला म्हणत असते, ईशू तुझं आपलं ना सगळं भलतंच असतं. पण मात्र ईश्वरी म्हणते, अगं ताई आता सगळं बढिया होऊन जाणार आहे, फक्त एक छोटंसं काम तुला करायचंय. उद्या सकाळी तू पटकनी आत्याला घराबाहेर घेऊन जा, मी चटकनी राकेशजींना भेटून येते. मग घरी आले ना मी तुला पटकन कॉल करते आणि तू झटकनी आत्याला घरामध्ये घेऊन ये. पण मात्र आता इकडे नम्रता म्हणत असते, मी असं काहीही करणार नाहीये. हे बघ इशू, त्या माणसाचे पैसे परत करण्यासाठी हे सगळं करण्याची काहीही गरज नाहीये. आता इकडे ईश्वरी म्हणते, माझ्या मागे लागलाय तो पैशांसाठी, मगाशी त्याचा कॉल सुद्धा आला होता. नम्रता आता म्हणत असते, मग आता पोलीस कंप्लेंट कर. तर मग आता इकडे इशू लगेच म्हणते, ताई तू काय डोक्यावरती पडली आहेस का? ते पोलीस लोक मलाच धरतील आणि विचारतील ती तू का गाडीची काच फोडलीस आणि मला उलट पैसे द्यायला लावतील. हे बघ ताई, मला त्याला पैसे परत द्यायचेत कारण त्याने आईबाबांचं लॉकेट स्वतःकडे घेऊन घेतलंय. तर मग नम्रता म्हणते, हो की, ते लॉकेट तर त्याच्याचकडे आहे. ईश्वरी आता म्हणत असते, हो ना, म्हणूनच तर धडपड चालली आहे. पण ताई तू अजिबात काळजी करू नको, मी ना व्यवस्थित भेटायला जाईल आणि मला सगळे मुंबईतले रस्ते एकदम पाठ झाले आणि मला त्याच्यामध्ये एक्सपर्ट झाली आहे. नम्रता आता म्हणते, हो ना, ते पाहिलंय मी आज. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणत असते, हे बघ ताई, माझी काहीही चुकी नव्हती, मी सगळं काम अगदी नीट केलं होतं. नम्रता म्हणते, हो ना, चुकीच्या घरात जाऊन. तर मग आता ईश्वरी म्हणते, अगं ताई तिथे मिस्टेक झाली, ती घरं आणि नावं सगळं सेम होतं. त्या घरामध्ये ना एक अंजली ताई म्हणून आहे, त्या मला खूप छान वाटल्या, मी एकदा ना त्यांच्याशी बोलून बघते. मग आता नम्रता लगेच म्हणते की ईशू त्याची काहीही गरज नाहीये, कपडे बदल आणि गप झोप. नम्रता ईश्वरीला म्हणते, आता तू कपडे बदल आणि गप झोप. तेवढ्यात त्यांना जयूच्या सुद्धा ओरडण्याचा आवाज येतो. तर मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच कपडे चेंज करण्यासाठी जाते. ईश्वरी आता रात्री झोपलेली असते. मग त्याच्यानंतर आता तिला अर्णवचं बोलणं आठवत असतं की तू माझ्या गाडीचं नुकसान केलंयस, माझ्या गाडीची काच फोडण्याचे तुला 50,000 रुपये होतील आणि माझ्या गाडीचे पैसे परत मिळेपर्यंत हे लॉकेट माझ्याकडेच राहू दे. तिला अर्णवचं बोलणं आठवत असतं की मला माझे 50,000 रुपये परत लवकरात लवकर हवेत, नाही जर मिळाले ना तर त्याला तू रिस्पॉन्सिबल असशील. मग ईश्वरीला आता सगळं आता अर्णवचं बोलणं आठवत असतं आणि तिला त्याच्यामुळे त्रास होत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णवची कॉन्फरन्स मीटिंग सुरू असते. अर्णव त्याच्यामध्ये सांगत असतो, अर्णव आता सांगत असतो की सात्विका फॅशनच ही नंबर 1च कंपनी राहील, कारण मला माझ्या स्वतःवरती विश्वास आहे, देवावरती नाही. तेवढ्यात लगेच आता ईश्वरी तिथे येते. सगळे मीडियावाले आता ईश्वरीकडे पाहायला लागतात. अर्णव सुद्धा आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवच्या जवळ येते आणि त्याला म्हणते, मिस्टर अर्णव सात्विका राजेश शिर्के, तुम्ही कोण समजता कोण स्वतःला? आणि मग ते मीडियावाले लगेच ईश्वरीचे फोटोज व्हिडिओज काढू लागतात. ईश्वरी मोठ्या तोरामध्ये अर्णवला म्हणू लागते, आणि एवढा कसला घमंड आहे तुम्हाला? तुमच्या पैशांचा का? तुमच्या पैशांनी तुम्ही अख्खं जग विकत घेऊ शकता, पण एव्हा ईश्वरी देसाईचा आत्मसन्मान तुम्ही विकत नाही घेऊ शकत. 50,000 रुपये काय, तुमचे साधे 5 लाख रुपये जरी असते ना तरीसुद्धा मी ते परत केले असते. अर्णवसुद्धा आता ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो की एवढी बडबड करेस तोपर्यंत मला माझे पैसे परत दे ना. तर मग आता ईश्वरीसुद्धा म्हणते की देणारच आहे. किती पैसे मागितले होते तुम्ही? 50,000 रुपये. ईश्वरी तिच्या बॅगेतले ते 50,000 रुपयाची नोट काढते आणि त्या नोटा आता अर्णवच्या अंगावरती फेकून देते. ईश्वरी एक एक करत आता पैसे अर्णवच्या अंगावरती फेकत असते आणि आता इकडे ईश्वरी म्हणते, हे 2 लाख घ्या, घ्या सगळेच पैसे घ्या. ते मीडियावाले व सगळेच लोक आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांकडेही पाहत असतात. अर्णव सुद्धा आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. मग आता ईश्वरी स्पष्टपणे अर्णवला सांगते, हे सगळे पैसे घ्या आणि माझं लॉकेट मला परत करा. आता अर्णव लगेच त्याच्या खिशातनं ईश्वरीचं ते लॉकेट काढतो. ईश्वरी लगेच ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि अर्णवला म्हणते, झाला आता हिशोब बरोबर. ईश्वरी आता त्या मीडियावाल्यांना सांगते की माझं बोलणं रेकॉर्ड करा, आज मी या माणसाचे सगळे पैसे परत देऊन टाकले, मला खूप हलकं वाटतंय. ईश्वरी आता अर्णवला म्हणते की नाव लक्षात असू द्या, मी ईश्वरी संजय देसाई. पण मात्र आता हे ईश्वरीचं सकाळी सकाळी पडलेलं तिला स्वप्न असतं आणि ईश्वरी आता लगेच स्वप्नामध्ये झोपेमध्येच बोलू लागते की हो, मी नोकरी करून मेहनतीने पैसे कमवेन, मी पैसे नक्की परत करणार, कारण मी ईश्वरी संजय देसाई आहे. तेवढ्यात लगेच आता तिथे नम्रता येते आणि ईश्वरी झोपेमध्येच बरळत असते. नम्रता ईश्वरीला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ईश्वरी म्हणत असते, मी ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर. मग आता ईश्वरी चटकन उठते आणि मग त्याच्यानंतर आश्चर्याने नम्रताला म्हणते, तू इथे काय करतेस? तर मग आता इकडे नम्रता लगेच ईश्वरीला चिडवत म्हणते, मी नम्रता देसाई फ्रॉम इंदोर आणि तू ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, आठवतंय की नाही तुला? तर मग आता इकडे ईश्वरी लगेच म्हणते, ताई ते सगळं सोड गं, पण मात्र माझ्या स्वप्नामध्ये तो बिनपगारी आणि फुल अधिकारी आला होता. अगं ताई, तो भडतूचंद भांडा भांडे, तुला माहिती आहे का, मी फक्त 50,000 रुपये नाही तर पूर्ण 1 लाख रुपये त्याच्या तोंडावरती फेकून मारले आणि त्याला असा मी चांगला डोस सुद्धा दिला. तर मग आता नम्रता लगेच म्हणते, अरे देवा, हे काय चाललंय? ईशू आता तो तुझ्या स्वप्नात सुद्धा यायला लागलाय का? अगं तू असं काय करतीयस? 9 वाजले, तू लवकर उठ. इकडे आता ईश्वरी म्हणत असते, 9 वाजले, मग 12 की नाही, मला त्या राकेशजींना भेटायला जायचंय. नम्रता आता ईश्वरीला आवरायला लावत असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी नम्रताला म्हणते, हे सगळं ना गणूबाप्पाच घडून आणतोय. बघ आता जर मी साड्यांची गडबड केली नसती तर आत्याने मला कमऱ्यामध्ये बंद केलं नसतं, मी गणूबाप्पाकडे तक्रार केली नसती आणि मग त्याच्यानंतर मला लगेच राकेशजींचा फोनसुद्धा नसता आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मला हे स्वप्नच पडलं नसतं. ताई बघ, आज हे स्वप्न सकाळी सकाळी पडलंय म्हणजे माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. नम्रता म्हणत असते, चांगलं आहे तुझं, होऊ दे तुझं, आवर पटकन आता. ईश्वरी आता म्हणत असते, पण एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे आत्या.
आत्या जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत मी बाहेर नाही जाऊ शकणार ना. ताई तू आत्याला घेऊन कुठेतरी बाहेर जा, बाकी सगळं मी हँडल करते. पण मात्र ताई नम्रता म्हणत असते, इशू ऐक ना, काल काय राडा झालाय तू मला माहिती आहे ना. ईश्वरी म्हणत असते, ताई मला सगळं माहिती आहे गं, पण तू माझ्यासाठी एवढं कर ना प्लीज. पण मात्र नम्रता म्हणत असते, ठीक आहे आपण बघूयात, करूयात काहीतरी, तू आवर पटकन, उशीर होतोय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सकाळी नाटका राकेश आजीला येताना पाहता लगेच देवघरामध्ये येतो आणि देवी आईच्या पाया पडतो. आजी सुद्धा आता देवघरामध्ये येते आणि राकेशला म्हणते की अशी श्रद्धा पाहिजे देवावरती. तुम्ही दरवेळी बाहेर पडण्याआधी देवाला नमस्कार करून बाहेर पडता, ही गोष्ट मला फार आवडते. राकेश आता म्हणत असतो, आजी मला लहानपणापासूनची सवय आहे. पण मात्र आजी म्हणत असते, जरा आमच्या अर्णवला सुद्धा सांगा ना, आमचं तो काही ऐकत नाही, निदान तुमचं तरी ऐकेल. तेवढ्यात आता लगेच तिथे अंजली येते. राकेश आता सांगू लागतो, अर्णवचा देवावरती कधी विश्वास बसेल माहिती का, त्याच्यासुद्धा आयुष्यामध्ये अंजलीसारखी गोड बायको आली ना तेव्हा. अंजली आता इकडे राकेशला म्हणते, चला आम्हाला पण पारायणाला जायचंय, आम्हाला सोडा, नंतर ट्रॅफिक होईल, उशीर होईल. मग आता इकडे अंजलीच्या बोलण्यापुढे राकेशला सुद्धा काहीही बोलता येत नाही. त्याच्यानंतर अंजली आता तिकडनं निघून जाते. राकेश लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतो, काय कटकट आहे राव ही, हिच्याबरोबर लग्न काय केलं, हिला माझ्या डोक्यावरती बसून सगळीकडे नाचायचं असतं. आता ईश्वरीला भेटणार होतो, त्याचं काय करू. त्याच्यानंतर आता इकडे जयू हॉलमध्येच बसलेली असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता दोघी आता तिकडे बाहेर येतात. ईश्वरी नम्रताला म्हणत असते, असं काहीतरी कर की जेणेकरून आत्या पूर्ण दिवस मुंबईची सैर करायला गेली पाहिजे. ईश्वरी नम्रताला इकडे जयूकडे जायला सांगते. नम्रता जयूकडे येते आणि तिला म्हणते, अगं 2 दिवस झाले ना आम्हाला मुंबईमध्ये येऊन. जयू म्हणत असते, माझी खूप इच्छा आहे माझ्या भाच्यांना इकडे मुंबई फिरायची, भेळपुरी, पाणीपुरी, बताशे सगळं खाऊ घालायचं, चौपाटी घुमवायची. इशू बघितलीस ना, तिचं आलेपासनं कारनामे सुरूच आहेत. मग त्याच्यानंतर आता ईश्वरी आता इकडे नम्रताला बोलायला लावत असते. तिला म्हणत असते, लवकर जा, मला उशीर होतोय. त्याच्यानंतर नम्रता आता इकडे ईश्वरीला म्हणते, आत्या आपण दोघी जाऊयात का फिरायला, फक्त तू आणि मी, ईश्वरी नको. जयू आता म्हणू लागते, नाही जमणार ग, कारण सकाळपासनं अंग खूप दुखतंय माझं, 2 दिवस फिरायचं नावच काढू नकोस. आता इकडे जयूचं बोलणं पाहता नम्रता विचार करू लागते की आत्याला नेमकं घराच्या बाहेर कसं काढायचं आणि काय करू मी आता. नम्रता आता म्हणते, बारा की ढेर, आत्या तर घरातून हलणारच नाहीये, मी कशी जाऊ आता राकेशजींना भेटायला, आणि आता माझ्या नोकरीचं काय, गणू बाप्पा तूच काहीतरी रास्ता दाखव. ईश्वरी आता घाबरूनच जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी राकेशला भेटायला कॅफे LS मध्ये गेलेली असते. आता तिथेच अर्णव सुद्धा आलेला असतो. ईश्वरी कॅफेमध्ये चाललेलीच असते, पण मात्र तेवढ्यात अर्णव आणि तिची एकमेकांना धडक होते आणि ईश्वरीचा मोबाईल फुटतो, त्याच्यामुळे त्याचा सगळा डिस्प्लेच निघून जातो. ईश्वरी आता अर्णवला पाहते. मग त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीला पैसे देत म्हणतो, मोबाईलचा ना स्क्रीन बदलून घे. ईश्वरी स्पष्टपणे आता इकडे अर्णवला सांगते, मी तुमच्यासारखं पैशात सुख नाही शोधत. तुमचे हे जे पैसे आहेत ना ते एक दिवस तुम्हाला बुडवतील. बँक बॅलन्सवरून नाही तर मनाच्या चांगुलपणावरनं ठरवतो की कोण किती श्रीमंत आहे ते, आणि या बाबतीमध्ये तुमचा बॅलन्स झिरो आहे. आता इकडे ईश्वरीचं बोलणं ऐकल्यानंतर अर्णव लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायला लागतो आणि तो आणखीनच चिडतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.